हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप दिवसांनी ब्लॉगिंग करते असं वाटतंय मला. बरेच दिवस झाले ब्लॉगला गॅप पडलेला आहे. काय होतंय ना, आधीमध्ये रेसिपीज वगैरे येतात ते मग ब्लॉग थोडासा पुढे ढकलला जातोय. तर असो, काल आरूची पिकनिक वगैरे गेली होती आणि आरूने खूप मज्जा केली हो ना. काय काय मज्जा केली सांग?
पाय पण दुखले.
हां, पाय पण दुखले ते मेन आहे. रात्री आम्हाला रात्रभर झोपून नाही दिले, त्याचे खूप पाय दुखत होते हो ना. मग आज स्कूलला पण नाही गेलाय तो,
हा. हा, तुझीला उठलो.
उशिरा उठला. शेजारची दीदी रडती. अद्वैत झोपलाय आणि आता जेवायचंय आम्हाला.
आणि आम्ही चित्र आलेले उद्या लायन वॉटर पार्कला.
आदू कुठे जाणार आहे? <laughs> डायमंड वॉटर पार्कला. समर्थजी यांची पिकनिक डायमंड वॉटर पार्कला गेलेली आणि त्याचं म्हणणं की मला पण तिथे जायचं होतं, मग मला नाही नेलं तिकडे. मग हे रात्री बोलले आपण जाऊया संडेला, मग म्हणतोय उद्या डायमंड वॉटर पार्कला हो ना.
हा.
डायमंड वॉटर पार्कला काय करणार तू?
सँडविच खाणार.
सँडविच? अरे मम्मी सँडविच बनवणार आहे आरूसाठी.
आणि तिकडं पण खाणार लायन वॉटर पार्कला.
काल पण बनवलं होतं पण रेसिपी नाही केली. तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचे. सँडविचचा व्हिडिओ राहिला आहे तो पण टाकायचा. तर बघूया पुढे. हल्ली हल्ली काय होतंय ना, व्हिडिओ खूप लेट लेट, रोज व्हिडिओ अपलोड होतात ते, पण बरेचसे व्हिडिओ करून ठेवलेले असतात आणि लेट लेट येतात ते, त्यासाठी खरंच सॉरी. पण रोज एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतीच आहे. तर आत्तासुद्धा कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की 1000 व्हायला आता थोडेच राहिले ते आणि थेंबे थेंबे तळे साचे तसं तुमचं म्हणजे खूप सहकार्य मिळतंय मला चांगलं व्यवस्थित. त्यामुळे आता आपण खूप लवकरच आपली 1000 यूट्यूबची फॅमिली कंप्लीट करणार आहोत. तर असं चला आता जेवण करून घेतो आधी, कारण की अद्वैत झोपलाय आणि संध्याकाळी बघू उडीदवड्यांचा प्लॅन आहे, कारण की डाळ वगैरे भिजत घातली आणि आरूला खूप खायची इच्छा होती हो ना. तर आरूला आवडतात खूप उडीदवडे आणि इडली वगैरे स्पेशली. काल त्यांना काय होतं रे आरू नाश्त्याला, सांग बरं तिकडं.
गुलाबजाम.
नाही नाही, नाश्त्याला ब्रेकफास्टमध्ये
उटी.
सकाळी तुम्ही गेले तेव्हा.
पाव आणि
अरे नाही, सकाळी सकाळी इडली आणि
चटणी आणि सांबार.
आणि पोहे.
पोहे बी खाल्ले.
आणि नंतर ना काय होतं मग दुपारी जेवणात?
गुलाबजाम, बटाट,
पावभाजी,
पावभाजी, अजून पाव आणि दोन गुलाबजाम.
पावभाजी आणि नूडल्स आणि 2 गुलाबजाम, हो ना. आरूची त्यांची मज्जा झाली काल. तर असं चला, काल खूपच जास्त दमलाय वाटतं, पण तो त्याचे खूप पाय दुखत होते, हो ना. हा ना. तर चला आता जेवून घेतो आधी, अद्वैत झोपलाय तर त्याचा उठायचा टाइम होईलच, हो ना. दुपारच्या जेवणामध्ये मी डाळ कांदा केलेला मुगाचा आणि मी पहिल्यांदाच ही भाजी ट्राय केली होती आणि खूप छान झालेली. खरंच मला खूप जास्त आवडली. ह्याची रेसिपी लवकरच मी शेअर करेल, आज शूट नाही केली पण लवकर करूया. काय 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 दे. हां, अद्वैत आता फ्रेश झालाय, उठलाय अद्वैत. झोपला होता चांगला दुपारी, आरू नाही झोपला, हो ना.
हा, आणि आई आली होती.
आणि हां, आई आल्या होत्या, मग अशीच गेल्या त्या, चहा वगैरे झाला मग त्या गेल्या आणि आलेल्या बराच वेळ बसलेल्या, पण काही व्हिडिओ वगैरे नाही शूट केला मी, बोलत बसलेलो असंच. आणि आता आई अद्वैतचे तोंड हातपाय धुवून झालेत, माझे झालेत. आरू फ्रेश व्हायचं राहिलंय आरूचा अजून. आरू खेळण्यामध्ये एवढा दंगा असतो, इकडे सगळा बघा पसारा करून ठेवलाय. नेहमी त्या उशाखाली काढतो, गाडीवर ठेवतो आणि खेळतो. आणि तर आज बघू उडीद वडे करायचा प्लॅन आहे. आता डाळ सकाळीच भिजत घातलेली आणि आता सांबार करून घ्यावं म्हटलं, 6 वाजत आलेत तर, कारण की अद्वैत खेळतोय ना तोपर्यंतच होतं पटपट, नाही तर नंतर ना मग तो करून सुद्धा नाही देत. अगं अगं पडली आदोडी पडली.
पडल्या.
तर चला मग आता सांबार करून घेते. सांबारची रेसिपी लास्ट टाइम तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जर पाहिली नसेल तर नक्की बघा. खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने सांबार दाखवले मी. तर आता उडीद वडे हे आल्याच्या नंतर न करणार, वाटून ठेवते डाळ वगैरे आणि सांबार करून घेते, हो ना आरू. आणि मग आरूला अभ्यास करायचा आहे, नाही काय आज स्कूलमध्ये गेला नाहीये एकतर, का मग पाय दुखत होते ना रात्री.
का नाही.
तर चला आधी दिवाबत्ती करून घेते. आणि हा इथे ना वरती आरूसाठी पाणी ठेवलंय, सारखं पाणी मागत असतो 10-15 मिनिटाने. मग आता तांब्याच भरून ठेवलाय, तर मग त्याला लागेल तेव्हा तो घेऊन पितो वगैरे. तर चला आधी दिवाबत्ती करून घेते आणि मग स्वयंपाकाला लागते.
हा, नाही, हे बनवणार, मग त्याच्यानंतर स्वयंपाक करणार.
आणि आरू आता हल्ली हल्ली हो का? आणि आरू आता तू हल्ली शुभम करोती नाही म्हणत ना, आता विसरलाय आरू.
हा.
हा काय बोललं पाहिजे ना पण
नाही.
नाही काय
नाही.
चल चल, आता दिवाबत्ती करू आपण, मग शुभम करोती बोल.
ला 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 ला.
आणि इकडे मी तुमच्यासोबत बोलतेय तोपर्यंतच अद्वैत बाहेर गेलाय, आला परत. हाय कर, हाय. अरे वा, गुड बॉय. चला पडेल तो. हा लपलाय लपलाय. दादा त्रास देतो ना, दादा नुसतं त्रास देतो आदूला माझ्या. आदू गरीब. आता वडे तळून घेते मी आणि सांबार झालेलं आहे कुकरमध्ये. यांना यायला टाइम आहे, आधी काकूंना आणि ताईंना द्यायला आधी तळून घेते, मग नंतर काय होतं हे उशिरा येतात 9च्या नंतर वगैरे, आणि मग त्यांना ताईंना आणि काकूंना आधी दिलं की कसं ते लवकर जेवतात ना, तर मग आधी आता त्यांच्यासाठी आधी तळून घेते. आणि खूप छान एकदम क्रंची झाले ते. आवाज ऐकवते मी तुम्हाला. खूप छान होतात, कुरकुरीत होतात. ह्याची रेसिपी मी नक्की शेअर करेल एकदा तुमच्यासोबत. आणि मला का काय माहीत पण उडीद वडे करायला आहे ना खूप आवडतात, म्हणजे आधीपासूनच. आरूला जास्त आवडतात घरामध्ये, त्यामुळे हा शक्यतो सारखे होत असतात. हो ना आरू? हा, इकडे नाही थांबायचं आरू, नको बाळा, तिथे गरम आहे सगळं, जा तिकडे परत, तिकडे जा, तिकडे जा, देणार मी तुला, थांब, गरम आहे ते, गरम आहे, गरम आहे, थांब तुलाच देणार आधी, थांब. आणि बनवलं ना आरूची एवढी गडबड असते की त्याला कधी मी खाईन. उडीद वडे कोणा कोणाला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हल्ली हल्ली जरा आहे ना ब्लॉग म्हणजे येत नाहीयेत जास्त करून, रेसिपीच येतात ते. आणि ह्याची सुद्धा मी रेसिपी आता घेणार होते, पण नंतर ना विचार केला तुम्ही पण बोर व्हाल की सारखंच आता रेसिपी रेसिपी चालू आहे, त्यामुळे मग आज म्हटलं चला रेसिपीला जरा सुट्टी देऊया आणि उडीद वडेच करूया बिना रेसिपीचं. म्हणजे हे आल्यावरती बघू आता, मग हे 9च्या नंतर नेतील, मग त्यावेळेस आमच्यासाठी परत करेल. चला आता मुलांना देते आधी, मग ताईंना आणि काकूंना देऊन येते. आणि मग गॅस बंद करून जरा थोडंसं टीव्ही बघते. जास्त सिरियल वगैरे बघत नाही मी, कारण की मला असं वाटतं पर्सनली की त्यामुळे काय होतं ना, सिरियल जास्त जर पाहिले आपण तर थोडंसं कुठेतरी निगेटिव्हिटी आपल्यामध्ये आपोआप येते. तर जर तुम्ही पण जर जास्त बघत असाल तर थोडं कमी करा, कारण की त्यामधून शिकण्यासारखं तुम्ही नीट विचार करून पण बघितला ना तर कोणत्याच सिरियलमधनं असं शिकण्यासारखं काही फारसं नसतं.
त्यामुळे शक्यतो टाळायचं. एखादी बघते मी 8:30ची फक्त बघते आणि ती आवडते थोडी मला म्हणून, नाहीतर रोज रोज नाही बघत ती पण. तर ठीक आहे, चला आता वडे तळून घेते. आधी आरूला देते, मग तळून ताईंना आणि काकूंना देऊन येते. आणि मग हे आल्यावरती बाबा आले का? नाही ना? आरू सारखा बघतोय इथे येऊन.
आले.
आले? खोटं बोलतो. चल सांबर आणि वडा देऊ ना.
कला आले. हा, मला मला.
हे दे, जास्त नाहीये गरम.
हा.
आणि आवाज खरंच बघा हो का, आणि खूप खुसखुशीत आणि छान होतात एकदम. आतमधनं किती पोकळ आहे बघा, खूप मस्त होतात खरंच.
किती बोलतोय?
मी ना नेक्स्ट टाइम नक्की शेअर करेल. किती हे बघा, आणि असं सॉफ्ट आहे एकदम.
हे बघ, बघू दे मला.
हे बघ, खाऊन बघ बरं, जास्त गरम नाहीये, खाऊन सांग बरं कसं झाले.
नाही.
मस्त झालं, छान झाले ना. अद्वैतचे बऱ्यापैकी टी शर्ट पुसायला गेले ते, जे आता त्याला येत नाहीये. तर चला आता वडे तळून घेते.
आजचा हा छोटासा ब्लॉग इथेच संपतो. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. उद्या एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग किंवा रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.